छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, नमो पार्वती पते हर.
त्याच्यासोबत RACचा तन्मय हाही ध्वजाचा.
तर आता आम्ही किल्ला बनवणार आहे सिंधुदुर्ग आणि आमचा एक कॅरेक्टर किल्ला बनवण्यामध्ये चालन आलो होतं. सगळ्यांना कामं वाटून दिल्यात. परवा शिवजयंती आहे आणि उद्या
छत्रपती शिवाजी महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा.
एक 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 सेकंड. तर आता परवा शिवजयंती आहे आणि काल आमच्या कॉलेजमध्ये थांब ना, बोलू दे ना.
छत्रपती शिवाजी महाराज की.
काल कार्यक्रम, काल बोलतो, उद्या कार्यक्रम आहे. तर आज आम्ही किल्ला बनवत लावलाय.
पोवाडा पोवाडा. महाराजांची कीर्ती बेफान, उभा तलवार जाडी दान ते शिवाजी महाराजांच्या
काम चालू आहे किल्ल्याचं सिंधुदुर्ग.
आतमध्ये बघता जाणार, बाहेरचं बघा पहिले. आता तू हे भरशील तेव्हा ती माती बाहेर जाणार ना.
थांब ना.
अरे सॉरी, मध्ये
अरे अख्खी त्याच्यात पाडतो तू, जाऊ दे कोणी विषय.
मित्रांनो, आता सगळ्यांना कामं वाटून दिलेले आहेत. अर्धी माती चिखल बनवतो मातीचा आणि अर्धी माती चालतात आणि आम्ही आलो पाणी भरायला आता आणि तिकडे माती भरायचं पण काम चालू आहे. तर एका दिवसात किल्ला बंद होतोय का नाही काय माहिती, आता बघू. तर मित्रांनो, इथे चिखल बनवत लावलाय ना, किल्ल्याची बॉर्डर केलेली आहे आणि तिकडं
नको पाणी नको टाकू, पातळ झालाय.
नाही पातळ झाला रे,
माती चालत लावली.
काहीच नाही झाला अजून ते.
तर बघा मित्रांनो, कशी माती लावत लावले.
बुरुज लागल लता, असं मार ना मग.
पाटून पकड हा.
हा, हिला बसेल बरोबर तिला. कोपरे कोपरे
अरे लवडा पहिले ना ते बॅग मध्ये आपण माती भरत होतो.
तोड तोड द्या तोड.
मित्रांनो, आता बुरुज आपण बांधलेले आहेत आणि आता तटबंदीचं काम चालू आहे. विनायक पिसे, सुधाकर काकाचा पोऱ्या हा तटबंदी बांधत. मित्रांनो, उद्या का कार्यक्रम आहे ना, तर कॅरेक्टर दिले याला, अफजल खानाचा कॅरेक्टर दिलेला आहे. आणि हा रोहितला माहीत ते तीन दिलेत ना, एक त्यातला एक मला महाराजांचा रोल मला करायला सांगितलंय, याला अफजल खानाचा. याला साप पोतला बितला साप फाडणार आहे मी उद्या, त्याची गेम आहे उद्या.
सिमेंट आहे त्याच्यात.
फुटलेला घ्या, फुटलेला बाळा तो.
तो यो आहे का फुटलेला तो बघ.
मित्रांनो, आता तटबंदी बांधून झालेले आहे, तटबंदी बांधून झालेले आहे आणि आम्ही चाललेली माती होती ना ती पण टाकून झाली आहे. मध्येच विहीर बांधली आणि अजून आता बाजूला सिमेंटची लेअर चढवत लावले, मग त्याला व्हाईट पट्ट्या येतील.
लखन दादानी.
लखन दादा, लखन दादा कोण?
लखन दादा टिटवाला आला.
आणि मित्रांनो, आता सिमेंटचे एक लेअर मारले आणि मग ही सुकली तर तिच्या अजून एक लेअर मारू.
सुमित, सुमित.
काम चालू आहे सगळ्याचं आणि शिड्यांचं पण काम झालेलं आहे. शिड्यां हो मारायचं घर सिमेंट. मित्रांनो बघा, आली पोरं काम करून किती थकलेले आहेत. खूप असं काम करतात पोरं.
दगड आता नको लावू.
तटबंदी बांधत लावले, किल्ला झालेला आहे. फक्त उद्या वरती अजून एकदा चाललेल्या मातीचा थर टाकत आहे आणि बॉर्डर आता करत लावले. आईज आता सगळा किल्ला तर आता होत चाललाय म्हणजे आपला. आणि बाजूला फक्त असं दगडा लावत लावले ना, असं मस्तपैकी इथं महाराजांची मूर्ती ठेवासाठी केलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललोय ITI मधले दुसरे पोरांचे किल्ले बघायला. कोणता कोणता आहे बनवलाय, कोणता आहे रे बाबा? या पोरांनी आमच्या ज्युनियरचा किल्ला बनवलेला आहे. कोणता बनवला रे? सिंदूर. आमचाच कॉपी केले. मित्रांनो, आता इथं प्रतापगड बनवलेला आहे, पण तो झाकलेला आहे. उद्या कार्यक्रम आहे, तर उद्या तुम्हाला सगळं गड दाखवू, कोणता कोणता आहे आणि कसं कसं बनवलेलं आहे. तर चला, आता आम्ही आमचा किल्ला झालेला आहे आणि आता आम्ही जाऊ मग घरी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आज आला, आता आज कार्यक्रम आहे ना, किल्ला बनवून झालेला आहे. झेंडे लावत लावल्यात आणि जिथं पाय लागलेले होते तिथं माती टाकत लावले. आर्टिस्ट हा ही मूर्ती आणल्या का? तर मित्रांनो, त्या किल्ल्याच्या मागे आहे ना, इथं बीच बनवलाय आणि आपल्याला पाणी इथं टाकलं असता, पण तो असा खाली खाली आला असता, उतरता भाग आहे म्हणून. <laughs> आणि इथं त्यामुळे रांगोळी टाकलाय आणि तिथं व्हाईट रांगोळी टाकून अजून आम्ही लाटांसारखं करू. बाकी सगळं झालेलं आहे.
महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. पते छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. नमो पार्वती पते हर आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न छत्रपती अष्टवादन जागृत अष्टवादन देष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव.
तर मित्रांनो, आता पालखी निघाली आहे महाराजांची. तर आता पालखी आहे मागं.
ध्वजाचं प्रदर्शन करतो, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा आपला माजी विद्यार्थी आहे आणि न चुकता हा शिवजयंतीचा इथं हजर राहतो. त्याच्यासोबत RACचा तन्मय हाही ध्वजाचं प्रदर्शन करताना आपल्याला दिसतोय. सुंदर असं ध्वजाचं प्रदर्शन आपल्याला इथं बघायला मिळत आहे. जोरदार टाळ्यांनी या दोघांनाही
वार करे, जो भी देखे वो बोले ये भोले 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 भोले, कौन आया इस धरती पर? भोले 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 भोले, छत्रपती भोले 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 भोले, कौन आया इस धरती पर?
तर मित्रांनो, आता कॉलेजमध्ये आता सगळं झालेलं आहे, पालखी गोल फिरून आणलेलं आहे आणि आता कार्यक्रम चालू, डान्स सॉन्ग. मित्रांनो, आता सगळा कार्यक्रम झालेला आहे, किल्ला पण झालेला आहे पूर्ण ना. आता आम्ही चाललोय घरी. तुम्हाला परत दाखवतो सगळे पूर्ण किल्ले कसे म्हणजे कसे आहेत. आता आम्ही चाललो आहे. आमचा चमकता तारा, वर्गातला हिरा डिंगणकर डिंगणकर आणि यो डेअरी मिल्क. मित्रांनो, आमचा किल्ला सिंधुदुर्ग म्हणजे इलेक्ट्रिशियन सिनियर सिनियर.
सिनियर.
किल्ल्याचे तिसरे क्रमांक आलेले आहेत.
हे तिसरं. तर मित्रांनो, आमचा सिंधुदुर्ग बनवलेला, त्याचा 3 नंबर आला, 2 नंबर सिंधुदुर्ग आणि 1 नंबर आलेला आहे प्रतापगड. तर तुम्हाला दाखवतो किल्ला कोणकोणता बनवला. मित्रांनो, हा शिवनेरी किल्ला बनवलेला आहे आणि अजून एक बनवलेला आहे. मित्रांनो, हा किल्ला आहे ना, हा शिवनेरी बनवलेला आहे त्यांनी, त्याचा 2 नंबर आलेला आहे. हा किल्ला विजयदुर्ग याची माहिती लिहिलेली आहे आणि ट्रेड यांत्रिक MME वाल्यांनी बनवलेला आहे.
मित्रांनो, आता एक नंबर आलेला प्रतापगड हा किल्ला आहे. मित्रांनो, आता किल्ले दाखवून झालेले आहेत आणि कार्यक्रम पण झालेला आहे. आता आम्ही घरी चाललोय. तर आता ब्लॉग इथंच एंड करतो. बाय बाय. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.